तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये काय करणार आहोत. तर मी खूप दिवसांनी ही ब्रोकोली आणलेली आहे. दिवसांनी म्हणण्यापेक्षा मी पहिल्यांदाच ही ब्रोकोली आणलेली आहे. याच्या आधी मी कधीही ब्रोकोलीची भाजी केलेली नाही, पण माझ्या मुलाला ब्रोकोलीची भाजी खूप आवडते. तर मी इथे माझ्या मुलासाठी छान आणि टेस्टी अशी मी ब्रोकोलीची भाजी तयार करणार आहे. तर इथे मी हे बटाटे घेतलेले आहेत. हे जे बटाटे आहेत ते आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला बटाटे ॲड करून झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपला बटाटा हा जास्त आणि म्हणजे जास्त शिजून घ्यायचा नाही किंवा कच्चाही ठेवायचा नाही आहे, त्यामुळे फक्त 3 शिट्ट्या द्यायच्यात आपल्याला. कधी कधी काय होतं माहिती आहे, आपण 4 किंवा 5 अशा शिट्ट्या देतो आणि त्याच्यामध्ये बटाटा थोडा जास्त शिजतो. तर <clears throat> 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. मी हे बटाटे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगेल की ही जी ब्रोकोली आहे तर ब्रोकोली खूप एक वेगळ्या पद्धतीने केली जाते. तर मी आज ब्रोकोलीची भाजी करणार आहे. तर ही जी ब्रोकोलीची भाजी आहे ही खूप टेस्टी आणि छान लागते. तर इथे मी ब्रोकोली, त्यानंतर बटाटा आणि टोमॅटो हे सगळं व्यवस्थित मी कट करून घेणार आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता, इथे मी सर्वप्रथम बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी अशा पद्धतीने सोलून घेतलेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत ते आपण कट करून घेणार आहोत. एका बटाट्याचे आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत, 2 किंवा 4 भाग करून घ्यायचे आहेत. जर बटाटा मोठा असेल तर 4 भाग करून घ्या आणि जर बटाटा छोटा असेल तर 2 भाग करून घ्या. आता इथे अशा पद्धतीने मी हे बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथे मी ही जी ब्रोकोली आहे तर ही ब्रोकोली आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर ही ब्रोकोली अगदी आपल्याला अगदी छोटे छोटे असे हे ब्रोकोलीचे हे पीस करून घ्यायचे आहेत. तर मी अशा पद्धतीने आधी असे हे जे बंच आहेत ते आधी मोकळे करून घेतलेले आहेत. तर हे जे डेट आहेत मी हे डेट पण घेणार आहेत. हे डेटही खूप छान असतात, ते सुद्धा भाजीमध्ये शिजतात. तर मी इथे अशा पद्धतीने नाईफच्या साहाय्याने ही जी ब्रोकोली आहे तर ब्रोकोलीचे असे मी अगदी छोटे छोटे असे मी हे पीस तयार करून घेतलेले आहेत. कारण ही जी ब्रोकोलीची भाजी आहे तर ही आपण भाकरी, चपाती किंवा पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला ही जे ब्रोकोलीचे अगदी छोटे छोटे असे पीस करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. तर आपल्याला टोमॅटोचे अगदी मोठे म्हणजे एका टोमॅटोचे 5 किंवा 6 तुकडे करून घ्यायचे आहेत. साधारणपणे स्क्वेअर साईजमध्ये आपल्याला हे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी ब्रोकोली कट करून घेतलेली आहे, बटाटा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी फ्राय पॅनमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला बटाटा ॲड करायचा आहे. आपल्याला हा जो बटाटा आहे, बॉईल केलेला बटाटा आहे, फक्त फ्राय करून घ्यायचा आहे. मी वरतून लाल तिखट स्प्रिंकल करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीचा जो बटाटा आहे, जर तुम्ही अशा पद्धतीने स्प्रिंकल करून म्हणजे मसाला स्प्रिंकल करून जर फ्राय केला तर तो खूप अप्रतिम लागतो, खूप छान अशी टेस्ट येऊन जाते. तर तुम्ही इथे बघू शकता मी टोमॅटो, कढीपत्ता, इथे मी 2 मोठे चमचे खोबऱ्याचं किस, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला एकच सांगेल की इथे मी कांद्याचा वापर केलेला नाही, तर मी इथे कांदा स्किप केलेला आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने जर वाटण केलंत आणि ह्या वाटणात जर समजा तुम्ही कुठलेही कडधान्य म्हणा किंवा आपली जी व्हाईट कलरची जी फ्लॉवर असते किंवा कोबी असते, जर ती जर केली तर खूप छान मस्त अशी भाजी बनते. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला आपलं हे वाटण तयार झालेलं आहे, अमेझिंग. आणि ह्या वाटणामुळे भाजीला खूप छान मस्त चव येऊन जाते. तर इथे आपले बटाटे फ्राय झालेले आहेत. मी झाकण ठेवून अगदी 5 मिनटं मंद गॅसवरती फक्त शिजून घेतलेलं आहे, म्हणजे फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच फ्राय पॅनमध्ये थोडंसं ऑइल होतं, त्याच्यामध्ये जिरं राई ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये केलेलं वाटण ॲड केलेलं आहे. आता हे वाटण या तेलामध्ये छान मस्त असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, इथे मी 1.5 चमचा लाल तिखट ॲड केलेली आहे. आता हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत म्हणजे अगदी 5 मिनटं. तर इथं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे, तर बऱ्यापैकी असं ऑइलसुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी फ्रोझन वाटाणे ॲड केलेले आहेत. त्यानंतर आणि हे जे फ्रोझन वाटाणे आहेत तर जर तुम्हाला आवडत असेल तर ॲड करा, नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. पण फ्रोझन वाटाण्याने सुद्धा खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. त्यानंतर आपल्याला ब्रोकोली ॲड करायचं आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला मंद गॅसवरती 15 ते 20 मिनटं ही जी ब्रोकोली आहे शिजून घ्यायची आहे. आणि ह्या 15 ते 20 मिनिटामध्ये आपल्याला 5-5 मिनिटांनी अशा पद्धतीने झाकण काढून आपल्याला फ्राय करत राहायचं आहे, पुन्हा झाकण ठेवायचं आहे. कारण कसं माहिती आहे का, ही जी भाजी आहे ही बुडाला लागू शकते, म्हणून 5-5 मिनिटांनी आपल्याला झाकण काढून फ्राय करत राहायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आपण जे बटाटे फ्राय करून घेतले होते ते ॲड करायचे आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्या प्लेटमध्ये मी बटाटे ठेवले होते त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल होतं, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. ते पाणीसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ते पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून 5 मिनटं वाफ दिलेली आहे. 5 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे अशा पद्धतीने आपली ब्रोकोलीची भाजी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला एकच सांगेल, आपण जे वाटण केलं होतं तर त्या वाटणामुळे भाजीला खूप छान मस्त अशी चव येते आणि ती भाजी अमेझिंग लागते. ही जी भाजी आहे तर ही भाजी तुम्ही ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकतात किंवा इथे डाळ, भात, भाजी असंही तुम्ही खाऊ शकता. तर इथे अशा पद्धतीने मी ही भाजी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. अमेझिंग लागते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेल, मी जे वाटण केलेलं आहे तर त्या वाटणामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या करू शकतात, भाजीला खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. तर ही जी भाजी आहे तर मी ही भाजी डाळ, भात आणि भाजी, तर मी ही भाजी भाताबरोबर खाणार आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.